टाकला, घरच्याला त्रास, आपल्याला त्रास, दवाखान्याला त्रास. वळा फायनलचा फेरा वळला कऱ्हामाई केसरी सन 2025 आणि या मैदानातील फायनलचा फेरा. एक नंबर तासात पुढे थांबलेली, अरे पुढे थांबलेली वैभव शेठ, ते मागे घ्या सगळे. ओ पुढे आलेले पड्याले 8 नंबर तासावले सुद्धा आपण सुद्धा सगळ्यांनी मागे या.
वैभव मामा, अहो आपणच तासात थांबल्यावरती कसं होणार?
ज्या बकाला या ठिकाणी घडवण्यामध्ये त्यांचा मोलाचा असे वैभव ड्रायव्हर सुजगावकर.
वळला माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि याच मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
वळला फायनलचा फेरा वळला. लाखो नजरा या ठिकाणी घर बसल्यांच्या आणि इथं मैदानात आहेत त्यांच्या सुद्धा खाली लागल्या.
एकला बकासूर आणि सर्जा,
दोनला सम्राट आणि शंभू,
3 वरती गजा 4x4 आणि गराडेकरांचा लारा,
4 वरती मुळशीकरांचा हरण्या आणि मावळकरांचा थैमान,
5 वरती सातारकरांचा तेजा आणि बिहुरीकरांचा सोन्या,
6ला सुद्धा या ठिकाणी भिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा मान खरे. आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा फेरा पळून आला.
मालक स्क्रीन वरती आले. बैला एवढी गती लावली पाहिजे मालकांनी सुद्धा. मालकच सगळ्यात पाठीमाग.
मालक गती, मालक उचला पाय उचला. बैलानं गतीनं महाराष्ट्र गाजवलाय, आपण सुद्धा गतीनं गाजवा.
सांगू नका, योगेश अण्णा येते, फायनलचा निकाल सांगू नका.
बकासुर प्रेमी बंडू शेठ जगताप यांच्याकडून बंडू शेठ त्याचबरोबर बंडू शेठ जगताप धनकवडीकर बकासूर प्रेमी
महेश निंबाळकर आणि लखन निंबाळकर आपल्या या ठिकाणी
समालोचन 500 रुपयाचं बक्षीस मनपूर्वक धन्यवाद आहे.
सन्माननीय जीवन शेठ आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. जीवन शेठ. हे पहा, या ठिकाणी विधान परिषदेचे विद्यमान आमदार सन्माननीय योगेश अण्णा टिळेकर यांचं या ठिकाणी आगमन होतंय. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी थांबायचंय.
या ठिकाणी बकासूर बैलाचे मालक आदरणीय संतोष शेठ साळुंके मामा यांच्याकडून परफेक्ट नियोजनाचा बादशाह मोन्या शेठ जगदाळे गराडेकर यांना रोख रक्कम 5000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विधान परिषदेचे विद्यमान आमदार सन्मान्य योगेश अण्णा यांचं पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे, याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे.
आजी शेठ झेंडे बकासूर प्रेमी यांच्याकडून सुद्धा छोट्या ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सागर शेठ झेंडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी.